काय सांगू राणी मला. होय साक्षी, होय चिकू पिलो, बघा काय आणलंय खायला. नारळ आणलंय आणखीला, तुला, पिलूला. आणि काय आणलंय? संत्री हाय का? हा बा, चाकू घे, चाकू घे ना.
आणा इकडं. बसायच्या आधी सांगता येत नाही का हो तुम्हाला?
आ
आता बसला सांगता हो.
काय घे, तुला तर आणलं नाही खायला, मला आणलंय का ती नारळ प्यायला? नाही, मला बसायच्या आधी सांगा, उठायच्या आधी सांगता. हा कसं कळत नाही का?
चाकूची गरज नाही. बसा.
चाकूची गरज नाही. जा नाही, नारळ तुला देतो, जा ना. ऐ हा चाकू, चाकू ह्याला नाही म्हणलं.
हम्म. कशाला?
राग लावला. मेरे दिल.
हम्म.
गोड आहे का मोसंबी?
काय माहित.
वासना का नाही तुला?
हो, आंबा वासत असते मोसंबी.
वास बघ कसा नंबर एक. ए पिल्लू, या नाही नारळ पाणी पिया, या ना चिकू, या ना नारळ पाणी पिया,
हा कुठला भारी वास आहे मोसंबीचा.
या ना इकडे मग, इथे बसा. या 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 हा या. मोसंबी ही कुठून आणलंय मी? कुठून आणलं असं? आंबा जगायून व्हायला राईट वर केली शिकणं
केजला केजून आणले.
नाही, केलं नाही, आंबा जागून आणलंय. होय
उई उई
पाग लावला टाक टाक.
उई आणलं की.
होय बाबा, इकडे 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 प्या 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 प्या.
उई बा. हे निघ नाही वा.
तुला सतरा ये ये या प्यायचे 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 नारळ प्यायचे.
इकडे पुसून.
आ बाबा बाबा, चिकूच्या डोळ्यामध्ये गेलं ना नारळाचं पाणी, तुला कसं कळत आहे का? पागल आहेस का काय? फोडाय येत नाही काही नाही, लागली लगे हे करायला.
मी काय मुद्दाम केले का?
हो मी काय म्हणतो, यायचं चला चिकू, हे
फोडायले होते तर तो का सांडायला.
आय चिकू, हे बघ हे बघ हे बघ हे बघ हे बघ.
दाखव की.
ए साड आले का? अगं माय, आ काय
गलका आहे ते गलका.
तांब्या.
तांब्या का का नाही सांडायला प्रीती बघ, सांडलं वाटलं झालं तुझ्यामुळं.
हा. खाली.
फोडायला येत नाही ना काय नाही.
प्या तुम्ही.
कधी फोडलेलं नाहीस का नारळ? बस कोणी हा त्याच्यावर कसं करत नाही तुला हे?
कसं आणायचं असते मग?
हा
कसं आणायचं?
हा कसं आणायचं बघ नारळ तांब्या भरायला हाय का दुसरा अजून?
तांब्या भर निघाले. एवढं एवढं चिकूच्या डोक्यावर.
घे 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 लवकर, पटकन घे पटकन घे पटकन घे पटकन घे.
एवढं मोठं आहे पाणी.
संपाय पाहिजे आता. संपलं की? अरे संपलं रे. चिकू पिल्लूला दे की. चिकू पिल्लूला टोपी.
अंकल, कशाला पेटतंय अंकल?
आओ त्याच्यात मलाई आहे का नाही?
अंकल,
काय माहित.
हा आओ
अंकल, नाही ना पेटून नाही ना.
नाही ना.
हं.
हा आता थांबा.
अयो, वरतोच बघा.
हो थांबा, मग आपण तो नळीनं प्यायचंय.
हं. हाय का मग?
हा मग चिकू नळीनं पिऊ द्या. हा पिऊ द्या. हा धरा. हा, या बसा इथं. हा बसा खाली, खाली बसून प्या. हा प्या. हा चिकू, हा तुला बी घ्या, तुला बी घ्या कप. हा पाणी एवढं वाटलं केलंच ना.
काय तुमच्या कोणा सांडलंय काय?
कोणा कोण तुझ्या कोण सांगितलंय?
माझ्या कोण नाही.
मी आधी नीट फोडलं असतं असं हे करून गोल बघ असं फोडा लागतंय. तू असं हाणलंच तर चिकूच्या गेलं डोळ्यात बिचाराच्या. बघ आहे का आता प्यायला लागला. गोड आहे का? गोड आहे.
गुलमत लागले.
कसलं लागायले?
गुलमत.
गुळमट गोड लागायले का मग?
हम्म.
हा कसलं आहे? हा कसलं लागायला विचार आहे पिल्लू, कसलं लागायला कसलं लागायले? हा
काय माहिती, तोंड बघ नाही एकदा तो कसलं लागेल.
हा पिलाय ना,
खाली ठेवायचं होतंय.
कसलं लागायले? हा
तो बी नाही काय?
चव बी नाही? हा का चव बी नाही. कसलं आहे?
चांगलं लागेल की.
चांगलं लागायला के पी.
हम्म.
अंकल, तो बी नाही उगा चांगला आहे.
हा चव बी नाही.
हम्म.
तसंच असतं नारळाचं पाणी माग. हो चांगलं असतंय प्या.
गोड नाही, सपक आहे.
ये काय बी म्हणू, मग गोड असतंय का नाही?
हम्म हम्म
गोड म्हणलं की गोडच येत तोंडात ना, आणि ही पाणी गोडच होऊन जात आणि सपक म्हणलं की.
हा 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 खावा रे बाबा. हो तुम्हाला फोडा बी येत नाही ना काय नाही.
सपक आहे ग.
फोडा खावा तुमची तुम्ही आता.